लोकसभा निवडणुकीत karjat मतदारसंघात महाविकास आघाडीची सरशी झाली होती. त्यामुळे येथील shivsena ठाकरे गट विधानसभेच्या कामाला लागला. हा मतदारसंघ महाविकास आघाडीत shivsena ठाकरे गटाला सुटणार असून nitin sawant हेच उमेदवार असतील हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे सावंत यांच्यासह शिवसैनिक कामाला लागले आहेत. आज दिनांक अकरा जुलै रोजी karjat शिवालय येथे shivsena ठाकरे गटाची बैठक पार पडली. गेले दोन वर्षे शिवसैनिकांनी खूप संघर्ष केला असून आता त्या संघर्षाचे चीज करण्याची वेळ आली आहे. अभी नहीं तो कभी नहीं या आपल्या आक्रमक शैलीत shivsena तालुका संघटक बाबू घारे यांनी शिवसैनिकांना साथ घातली आहे.
नंतर ज्या वेळेला पुढच्या निवडणुका होतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, तर त्या निवडणुका तुम्हीच निवडणूक लढवणार आहे, तुम्हीच उमेदवार असणार आहे. त्यामुळे आपणच उमेदवार आहोत या अनुषंगाने आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. कारण अभी नहीं तो कभी नहीं. हे दोन महिने खूप संघर्षाचे आहेत. आपण दोन वर्ष संघर्षामध्ये काढले. प्रत्येकावरती खोट्या नाट्या, कोणावरती केसेस झाल्या, प्रत्येकाला सामोरं जायला लागलं. मी सुद्धा त्यामध्ये त्या गोष्टीला आपण सर्व माझ्या पाठीशी होता, आपण मी सुद्धा त्या गोष्टीला सामोरं गेलो. परंतु प्रत्येकाने कुठेही कसल्याही भीतीला न डळमळता आमिषाला आतापर्यंत कोणी न न बळी पडणारे आपण आहोत. त्यांचं काम परत चालू झालेलं आहे आमिषाचं. आपण पाहिलं की दोन वर्षामध्ये जे गेले ते किती करोडपती झाले, जे स्वतःसाठी गेले ते किती करोडपती झाले हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी व्यासपीठाला विनंती करेन, अजून काही काही लोक आपल्याशी दुटप्पी भूमिका, आपल्यामध्ये ज्यांची दुटप्पी भूमिका आहे, तर नितीन दादा, उत्तम शेठ, मी तुम्हाला विनंती करेन पिंगळे साहेब, त्या दुटप्पी भूमिकेचे जी लोक आहेत त्यांच्यावरती आपण काहीतरी एक कठोर पर्याय निवडा. कारण आपल्याला जर आयत्या वेळेला तशा माणसांनी जर फसवलं तर आपण त्या बुथावरती मग मागे पडू. त्यामुळं आपण आताच आपला जे काही नियोजन आहे ते आपण त्या बुथावरती केलं पाहिजे. एवढं बोलून.